मंडळी, टम्म फुगलेली पुरी बघून मनाला किती आनंद होतो ना, आणि तिच्या जोडीला बटाट्याची भाजी, सोबत गोडामध्ये असणारं श्रीखंड, बासुंदी, खीर, आमरस, आहाहा क्या बात. तर आजचा व्हिडिओ फक्त ह्यातल्या पुरी आणि भाजीचा. पुऱ्या करताना कधीतरी असं होतं ना की कणिक आपल्याकडून जास्त भिजवली जाते. बटाट्याच्या सुक्या भाजीचं म्हणाल तर ती आपण नेहमी जास्त करतोच. तर अशा उरलेल्या कणकेच्या किंवा पुरीसाठी घट्ट कणिक भिजवतो तशी घट्ट कणिक भिजवून आजचा हा पदार्थ तुम्ही करू शकता. चला तर बघूया नेहमीच्या आकारातली आणि जरा वेगळ्या आकारातली puribhaji. मुलांना आवडेल असा खमंग पदार्थ. हाय हॅलो नमस्कार, Shweta's Creationsच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. ह्यासाठी आपण नेहमी पुरी ज्या आकाराची आणि जाडीची लाटतो तशी लाटून घेतली आहे. लाटून घेतलेल्या ह्या छोट्या पुरीवर 1.5 चमचा बटाट्याची भाजी घातली आणि करंजीच्या आकारात पुरी बंद केली. खरं तर पुरी पिठी लावून न लाटता आपण तेलावर लाटतो, त्यामुळे ही पुरी मी नुसतीच बंद करून घेतली आहे. पण तुम्हाला जर पाणी लावून पुरी बंद करणं सोपं वाटत असेल तर पाण्याचा वापर तुम्ही करू शकता. सगळीकडून नीट बंद करून घेतलेल्या ह्या करंजी आकाराच्या कडांना फोर्कनी म्हणजे काट्याने बंद केलेल्या बाजूवर चेपून घ्यायचं, म्हणजे कडा छान बंद होतात आणि दिसायला हे डिझाईन छानही दिसतं. हा झाला करंजीचा आकार. ही करंजी तळून घेतली. आता दुसऱ्या आकारासाठी मी परत छोटी पुरी लाटून घेतली आहे. ह्या पुरीमध्ये मध्यभागी भाजी भरली, पुरीची कड अर्धी बंद करून घेतली आणि उरलेली अर्धी बाजू बंद केलेल्या बाजूच्या मध्यभागी अशा पद्धतीने जुळवून घेतली. त्याच्या कडा बोटांनी चेपून बंद करून घेतल्या आणि सारण बाहेर येऊ नये म्हणून त्याला मुरड घातली. ही अशी मुरड घातली की हा आकार दिसायलाही छान दिसतो आणि सारण बाहेर येण्याची भीतीही राहत नाही. असे वेगवेगळे आकार केले तर दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही वेगळेपणा जाणवतो. हा असा प्रकार आपल्याकडे सणासुदीच्या वेळी असणाऱ्या जेवणाच्या वेळी करता येईल. शिवाय कधीतरी वेगळं काही हवं असतं ना, त्यावेळी आतमधल्या सारणात बदल करून नवीन चवीचा पदार्थ तयार करता येईल. ह्याला तुम्ही पुरी भाजीची करंजी म्हणू शकता किंवा समोसा म्हणू शकता. कचोरी म्हणण्यासारखं ह्याचं कव्हर फार वेळ कुरकुरीत राहत नाही, त्यामुळे हा पदार्थ केला की गरमागरमच प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे सॉस किंवा चटणीबरोबर खायला द्यायचा आणि घ्यायचा. चला तर मग आज इथेच रजा घेते. परत भेटते लवकरच अशाच वेगळ्या आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत इतर व्हिडिओज बघत राहा आणि आपल्या चॅनलची लिंक इतरांबरोबर शेअर करण्यासाठी हा QR code हा स्कॅन केलात की डिरेक्टली आपल्या चॅनल पेजला भेट देऊ शकता आणि इतर व्हिडिओज बघू शकता.
पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे आभार.